नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अफगाणी राष्ट्राध्यक्षांच्या उपस्थितीत नवी दिल्लीत उभय देशादरम्यान 3 करारांवर स्वाक्षऱ्या. एम्ब्रेअर विमान खरेदीतल्या गैरव्यवहारांच्या आरोपांची सीबीआयमार्फत चौकशीची संरक्षण मंत्रालयाची मागणी. देशभरात हिंदी भाषा दिवस साजरा, नवी दिल्लीत राष्ट्रपतींच्या हस्ते राजभाषा पुरस्कारांचं वितरण. कावेरी जलवाटप प्रकरणी बंगळुरुमधली परिस्थिती आता पूर्वपदावर, 16 पोलीस ठाण्यांच्या क्षेत्रातली संचारबंदी मागे. विदर्भ आणि मराठवाड्यातील दुग्ध उत्पादन वाढीसाठी राष्ट्रीय दुग्धविकास मंडळाशी सामंजस्य करार, मुख्यमंत्री. राज्यात गणरायाच्या विसर्जनासाठी जय्यत पूर्वतयारी, पोलिसांकडून सर्वत्र कडक सुरक्षा व्यवस्था तैनात. दया पवार स्मृती पुरस्कार जाहीर, लेखक वीरा राठोड, प्राध्यापक गणेश चंदनशिवे आणि छायाचित्रकार सुधारक ओलवे यंदाचे मानकरी. आणि रिओ ऑलिम्पिकमध्ये भारताच्या देवेंद्र झाझरियानं भालाफेकीत स्वतःचाच विश्वविक्रम मोडत पटकावलं सुवर्णपदक. आणि आता सविस्तर वृत्त. अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष अशरफ घनी 2 दिवसांच्या भारत भेटीवरती आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घनी यांनी आज नवी दिल्लीत भेट घेऊन द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा केली. भारत आणि अफगाणिस्तान या उभय देशांमध्ये 3 सामंजस्य करारांवरती स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. यामध्ये प्रत्यार्पण करार, अंतराळ विज्ञान आणि न्यायालयीन प्रकरणं या करारांचा समावेश आहे. स्थिर, शांततामय आणि विकासाभिमुख अफगाणिस्तानच्या उभारणीसाठी भारत कटिबद्ध आहे याचा पुनरुच्चार यावेळी करण्यात आला. भारताकडून अफगाणिस्तानला 1 अब्ज अमेरिकी डॉलर्स इतकं आर्थिक सहकार्य जाहीर करण्यात आलंय. घनी यांच्या सन्मानार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विशेष मेजवानीचंही आयोजन केलं आहे. अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष घनी देशातल्या उद्योग समुदायाबरोबर चर्चा करणार आहेत. त्याबरोबर नवी दिल्लीमध्ये विचारवंतांच्या समूहामध्ये घनी यांचं एक भाषणही होणार आहे. सरकारी निधी विविध योजनांमध्ये अनिश्चित काळापर्यंत ठेवणं योग्य नाही. हा पैसा गुंतवणुकीच्या रूपानं वापरता आला नाही तर अर्थव्यवस्थेच्या विकासाला खीळ बसू शकते असं मत केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केलंय. सेवानिवृत्तांसाठीच्या पोर्टलचं उद्घाटन आज नवी दिल्लीत जेटली यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सरकारी निधी योग्य वेळेत आणि योग्य त्या योजनेसाठी वितरित झाला आहे की नाही यावर देखरेख ठेवण्याचं काम सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन यंत्रणा करत असते. या यंत्रणेनं निधी वाटप आणि राज्यांच्या कोषागारांशी समन्वय साधून त्यावर लक्ष ठेवावं अशी सूचना जेटली यांनी केली. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि त्यांना माहिती देण्यासाठी हे पोर्टल सुरू करण्यात आलंय.
एम्ब्रेअर विमान खरेदी प्रकरणातल्या गैरव्यवहारांच्या आरोपांची चौकशी सीबीआयमार्फत करण्यात यावी अशी मागणी संरक्षण मंत्रालयानं केली आहे. संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या काळामध्ये 2008मध्ये ब्राझीलमधल्या एम्ब्रेअर या विमान कंपनीशी डीआरडीओ अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेनं 3 विमानांच्या खरेदीचा करार केला होता. मात्र या खरेदी व्यवहारामध्ये लाच देण्यात आल्याचा आरोप अमेरिका आणि ब्राझीलच्या संयुक्त शोध पथकानं केलाय. कंत्राट मिळवण्यासाठी या कंपनीने एका मध्यस्थाची नियुक्ती केली होती. या आरोपानंतर या प्रकरणामध्ये गुन्हेगारी स्वरूपाचा गैरव्यवहार आढळल्यास त्याची चौकशी संरक्षण मंत्रालयाकडून होऊ शकत नाही, त्यामुळे सीबीआय चौकशी करावी लागेल असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी म्हटलं होतं. डीआरडीओनं देखील या ब्राझीलच्या कंपनीकडून या व्यवहारासंदर्भात अहवाल मागवला आहे. आज देशभरामध्ये हिंदी दिवस साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आज राष्ट्रपती भवनामध्ये राजभाषा पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. हिंदी भाषेच्या क्षेत्रामध्ये विविध मंत्रालय, विभाग आणि राष्ट्रीयकृत बँकांनी दिलेल्या उल्लेखनीय योगदानाचा गौरव करण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अधिकृत भाषा विभागाकडून हे पुरस्कार दिले जातात. या पुरस्कार सोहळ्याला केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आणि केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू उपस्थित होते. 14 सप्टेंबर 1949 रोजी भारतीय प्रजासत्ताकाची अधिकृत भाषा म्हणून हिंदी भाषेचा स्वीकार करण्यात आल्यानं आजचा दिवस हिंदी भाषा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम इथं तिसऱ्या ब्रिक्स संमेलनाला आज प्रारंभ झाला. या संमेलनाच्या उद्घाटन सत्रामध्ये केंद्रीय शहर विकास, गृहनिर्माण, शहरी दारिद्र्य निर्मूलन तसंच माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांचं मुख्य भाषण झालं. ब्रिक्स समूहातील देशांची उत्पादकता वाढवणं तसंच शहरांच्या विकासासाठी स्वतंत्र निधी तयार करण्यावरती ब्रिक्स संमेलनात चर्चा करण्यात येणार आहे. 3 दिवस चालणाऱ्या या संमेलनामध्ये ब्रिक्स समूहातील ब्राझील, रशिया, चीन आणि दक्षिण आफ्रिका या देशांचे सुमारे 100 तर भारतातील विविध राज्यातील 400 प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. या संमेलनामध्ये हवामान बदल, सांडपाणी व्यवस्थापन, स्मार्ट शहरं या विषयांवरती प्रामुख्यानं चर्चा करण्यात येणार आहे. कावेरीचं पाणी तामिळनाडूला दिल्यावर कर्नाटकामध्ये उसळलेला हिंसाचार आता आटोक्यात आलाय. बंगळुरूमधली परिस्थिती आता हळूहळू पूर्वपदावर येऊ लागली आहे. कर्नाटक राज्य परिवहन मंडळाच्या बसेस सर्वत्र सुरू झाल्या आहेत, मात्र तामिळनाडूकडे जाणाऱ्या बसेस अजूनही बंद ठेवण्यात आल्या आहेत. काल रात्रीपासून मेट्रो रेल्वे सेवा देखील पुन्हा सुरू करण्यात आली. राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी आज बैठक घेतली. बंगळुरू शहरामध्ये केंद्रीय सुरक्षा दलांची अतिरिक्त पथकं स्थापन करायचा निर्णय सरकारनं घेतलाय. तसंच 16 पोलीस ठाण्यांमध्ये जारी करण्यात आलेली संचारबंदी आता मागे घेण्यात आली आहे.
घाऊक किमतीवर आधारित चलनवाढीच्या निर्देशांकामध्ये ऑगस्टमध्ये 3.74% वाढ झाली आहे. गेल्या 2 वर्षातला हा उच्चांक आहे. कडधान्य आणि कारखान्यात उत्पादित वस्तूंच्या किमती ऑगस्टमध्ये चढ्या राहिल्या. भाज्यांच्या किमती मात्र काहीशा कमी झाल्या. डाळी, बटाटे आणि साखर याच्या किमतीमध्ये वाढ झाली, तर पेट्रोल आणि खनिज पदार्थांच्या किमती कमी झाल्या, असं वाणिज्य मंत्रालयानं जाहीर केलेल्या आकडेवारीमध्ये नमूद करण्यात आले. जुलै महिन्यामध्ये हा निर्देशांक 3.55% इतका होता. दृष्टीबाधित आणि बहुविकलांग प्रवर्गासाठी नॅब महाराष्ट्र ही संस्था उत्कृष्ट कार्य करत आहे. राज्य सरकारकडे संस्थेचे असलेले प्रलंबित प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं राज्यपाल सचिवालयाच्या माध्यमातून प्रयत्न करण्याचं आश्वासन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी दिलं आहे. अंध ध्वजदिनाच्या शुभारंभाचं उद्घाटन आज राज्यपालांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी राज्यपालांनी ध्वजदिन फलकाचं अनावरणही केलं. नॅबचे वरिष्ठ अधिकारी आणि पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. विदर्भ आणि मराठवाड्यातील दूध उत्पादन वाढीसाठी तसंच त्या भागातील उत्पादित दूध संकलित करून त्यावर प्रक्रिया करण्यासाठी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाशी सामंजस्य करार करण्यात आला आहे. त्यामुळे या भागातील 2000 गावातल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. यावेळी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विभागाचे मंत्री महादेव जानकर, या खात्याचे राज्यमंत्री अर्जुन खोतकर, महसूल राज्यमंत्री संजय राठोड आदी उपस्थित होते. या करारामुळे 60,000 ग्रामीण कुटुंबांना उपजीविकेचं साधन मिळू शकेल. तसंच दुग्ध उत्पादनामध्ये लक्षणीय सुधारणा करण्यासाठी मंडळातर्फे दुग्ध विकास कार्यक्रमही राबवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी आपला शेतमाल केंद्र सरकारनं सुरू केलेल्या केंद्रांवरती विकावा, त्यांना हमीभावानं मोबदला दिला जाईल, अशी ग्वाही केंद्रीय अन्न आणि नागरिक पुरवठा सचिव हेम पांडे यांनी दिली आहे. हेम पांडे यांनी आज अहमदनगर कृषी उत्पन्न बाजार समितीला भेट दिली. अहमदनगर जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि तालुका खरेदी विक्री संघ यांच्यामार्फत नुकतीच खरेदी केंद्राद्वारे मुगाची हमीभावानं खरेदी सुरू करण्यात आली. आजच्या तिसऱ्या दिवशी 2000 क्विंटल मुगाची आवक झाली. पांडे यांनी यावेळी शेतकऱ्यांशी संवादही साधला. मुगाच्या खरेदीला काहीसा उशीर झाला असला तरी तूर आणि हरभऱ्याची खरेदी मात्र वेळेत सुरू केली जाईल, असं ते म्हणाले.
किसानों से ये अनुरोध करने आया था कि तीन दालें, मूंग, तूर और उड़द, अगर एमएसपी से नीचे कहीं किसान को बेचनी पड़े तो हमारे सेंटरों में आइए और एमएसपी लेके बेचिए। ये मेरा विशेष अनुरोध है। और अब उड़द आने वाली है और तूर आने वाली है।
मुगाची देय रक्कम 7 दिवसांऐवजी 1 ते 2 दिवसात देण्याची मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली. या मागणीचा सहानुभूतीनं विचार केला जाईल, असं पांडे म्हणाले. नाफेडचे चेअरमन संजीव चड्ढा, महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशनच्या व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर निलिमा केरकट्टा यावेळी उपस्थित होत्या.
कोकण विभागातील भात पीक सध्या लोंबी लागण्याच्या अवस्थेत आहे. काही भागातल्या भात पिकावरती निळे भुंगेरे आणि करपा या रोगांचा प्रादुर्भाव झाल्याचं कृषी विभागाच्या कीड रोग सर्वेक्षणात दिसून आलंय. ही कीड पानाच्या गुंडाळीमध्ये आढळून येत असून एका भाताच्या पातीवर बऱ्याच अळ्या आढळतात. ग्रामीण भागामध्ये याला मानमोडी असंही म्हटलं जातं. याचा प्रादुर्भाव दिसून येताच बुरशीनाशकांची फवारणी करावी असं आवाहन कोकणच्या विभागीय कृषी सहसंचालकांनी केलं आहे. शेतकऱ्यांनी या मानमोडी किडीचा प्रादुर्भाव नष्ट करण्यासाठी शासनानं उपलब्ध केलेल्या बुरशीनाशकाचा वापर करावा. ही सर्व कीटकनाशकं पीक संरक्षण योजनेअंतर्गत कृषी तालुका अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये तसंच पंचायत समितीमध्ये 50% अनुदानावर उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन शासनातर्फे करण्यात आलंय. यंदाच्या खरीप हंगामामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये 80% क्षेत्रावरती सोयाबीनची पेरणी करण्यात आली होती. मात्र पावसानं महिनाभर ओढ दिल्यानं पीक वाळून गेलंय. शेतकऱ्यांनी पिकाचा विमा उतरवलाय. सोयाबीन पिकाचा पंचनामा करून या शेतकऱ्यांना तातडीनं विम्याची रक्कम द्यावी या आणि इतर मागण्यांसाठी आज विविध शेतकरी संघटनांनी लातूरमध्ये एक मोर्चा काढला. पीक विमा मिळण्याबरोबरच सोयाबीन लागवडीसाठी झालेला खर्च लक्षात घेता सरकारनं हेक्टरी 25,000 रुपये अनुदान द्यावं, तसंच फळबागा अनुदान आणि ठिबक सिंचन योजनेतील शिल्लक अनुदान देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. शेतकरी संघटनेचे नेते सत्तार पटेल यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघाला होता. 15 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मंत्र्यांना जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही असा इशारा पटेल यांनी दिला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे एक निवेदन सादर करण्यात आलं. कोपर्डी बलात्कार घटनेतल्या आरोपींना तात्काळ फाशी देण्यात यावी, अनुसूचित जाती जमातीवरील दरोड्यांचे खोटे गुन्हे रद्द करण्यात यावेत, त्याचप्रमाणे ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये बदल करण्यात यावेत या प्रमुख मागण्यांसाठी आज बीडमध्ये दलित ऐक्य दणका या नावाखाली एक बैठक घेण्यात आली. या बैठकीला 5000 बांधव उपस्थित होते. या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी येत्या 15 ऑक्टोबरला बीडमध्ये दलित ऐक्य दणका मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येप्रकरणी अटकेत असलेल्या समीर गायकवाडवरती आरोप निश्चितीबाबत मुंबई उच्च न्यायालयानं 20 सप्टेंबरपर्यंत स्थगिती दिली आहे. याबाबतची सुनावणी आता 26 सप्टेंबरला घेण्यात येईल असं कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं आज स्पष्ट केलं. समीर गायकवाडला गेल्या वर्षी 16 सप्टेंबरला अटक करण्यात आली होती. सध्या तो कळंबा कारागृहामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. मुंबई उच्च न्यायालयानं आरोप निश्चितीला स्थगिती दिल्यानं सत्र न्यायालयातली सुनावणी 26 सप्टेंबरला घेण्यात येईल असं न्यायालयानं स्पष्ट केलं. समीर गायकवाडचे वकील ॲडव्होकेट समीर पटवर्धन यांनी ही माहिती दिली. समीर गायकवाडवरती आरोप निश्चित झाल्यानंतर या खटल्याची नियमित सुनावणी किंवा जामीन अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे.
मुंबईमध्ये विदर्भ जनआंदोलन समितीची पत्रपरिषद उधळण्याचा मुंबईत जो प्रयत्न झाला त्याचे पडसाद आज नागपुरात उमटले. याचा निषेध व्यक्त करण्यासाठी विदर्भ जनआंदोलन समितीनं नागपूरच्या वराठी चौकामध्ये निदर्शनं केली. यावेळी स्वतंत्र विदर्भाला विरोध करणाऱ्या नेत्यांचा प्रतिकात्मक निषेधही करण्यात आला. स्वतंत्र विदर्भासाठी जिल्हा पातळीवरती आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी विदर्भवादी नेत्यांनी दिली. देशामध्ये एकाच भाषेचं एकच राज्य असावं असा अट्टहास योग्य नाही असं मत विदर्भवादी नेते जांबुवंतराव धोटे यांनी व्यक्त केलं. दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं वेगळ्या विदर्भाच्या मागणीच्या विरोधात संविधान चौकामध्ये आज आंदोलन केलं. अवयवदानामुळे मृत्यूच्या उंबरठ्यावर असणाऱ्या रुग्णांना जीवन जगण्याची एक नवी संधी मिळू शकते, म्हणूनच शासनानं राज्यामध्ये महाअवयवदान अभियान राबवलं आहे. या पार्श्वभूमीवरती जनतेमध्ये जागृती करण्यासाठी नांदेड जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं संवाद पर्व अंतर्गत मानवी अवयवदान नाव नोंदणी आणि विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन आज करण्यात आलं. या अभियानामध्ये सुमारे 1000 जणांनी अवयवदानासाठी आपली नावं नोंदवली. शासकीय महाविद्यालयात भरवण्यात आलेल्या या प्रदर्शनामध्ये डोळे, त्वचा, फुफ्फुसं, हृदय, यकृत या मानवी अवयवांची प्रात्यक्षिकांसह माहिती देण्यात आली. यावेळी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी बेटी बचाओ बेटी पढाओ बेटी खिलाओ या विषयावरती एक पथनाट्य सादर केलं. बुलडाणा जिल्ह्यातल्या चिखली इथल्या आदर्श विद्यालयाच्या वतीनं गेल्या 34 वर्षापासून गणेशोत्सव साजरा केला जातो. या दरम्यान शाळेमध्ये विविध उपक्रम हाती घेण्यात येतात. अनंत चतुर्दशीच्या एक दिवस आधी या गणेशाचं विसर्जन करण्यात येतं. आज झालेल्या विसर्जनामध्ये शाळेतील 5300 विद्यार्थी सहभागी झाले. यावेळी सांस्कृतिक, सामाजिक तसंच शैक्षणिक प्रबोधन करणारे 69 देखावे सादर करण्यात आले. बेटी बचाओ बेटी पढाओ, स्वच्छ भारत अभियान, पर्यावरणाचं महत्त्व आदी विषयांवरील देखाव्यांचा यामध्ये समावेश होता. शालेय स्तरावरती एवढ्या मोठ्या प्रमाणावर निघणाऱ्या या मिरवणुकीच्या माध्यमातून जी जनजागृती केली जाते ती आदर्श ठेवण्यासारखी आहे, असं जिल्हा पोलीस अधीक्षक संजय बाविस्कर यावेळी म्हणाले. विघ्नहर्त्या गणरायाची 10 दिवस मनोभावे सेवा करून आज सोलापूरमधल्या अनेक शाळांनी गणरायाला निरोप दिला. ढोल ताशांचा निनाद आणि गुलालाची मुक्त उधळण करत मुलांनी उत्साहामध्ये गणपतीची मिरवणूक काढली. सोलापुरातील साखरपेठ भागातील पुल्ली महिला महाविद्यालय आणि नारायणराव कुचन प्रशाला यांच्या वतीनं गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये विद्यार्थिनीही मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या.
उद्या अनंत चतुर्दशी. राज्यभरातल्या सार्वजनिक तसंच घरगुती गणपतींचं उद्या भावपूर्ण वातावरणामध्ये विसर्जन करण्यात येईल. पुढच्या वर्षी लवकर या असं सांगत बाप्पांना निरोप दिला जाईल. गणेश विसर्जन सोहळा शांततेमध्ये आणि सुरळीत पार पडावा यासाठी राज्यभर विशेष पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत राहावी यासाठी मुंबई पोलिसांनीही विशेष खबरदारी घेतली असल्याची माहिती मुंबई पोलिसांचे प्रवक्ते अशोक दुधे यांनी दूरदर्शनला दिली.
ज्या ठिकाणी गर्दीची ठिकाणं आहेत, संवेदनशील ठिकाणं आहेत, हे सर्व ठिकाणं आम्ही यापूर्वीच जाहीर करून घेतलेले आहेत. विसर्जन मार्गावर जास्त प्रमाणात आम्ही बंदोबस्त लावत आहोत. मुंबई शहरातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे रजा आम्ही बंद केलेल्या आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त पोलीस फोर्स या विसर्जन मिरवणुकीसाठी आम्ही वापर करणार आहोत. विसर्जन मार्गावर, विसर्जन ठिकाणी CCTVच्या माध्यमातून आम्ही नजर ठेवणार आहोत. सर्व ठिकाणी ज्या ठिकाणी गर्दी होईल अशा ठिकाणी महिलांची छेडखानी होऊ नये म्हणून सिव्हिल ड्रेसमध्ये विशेष पथक नेमलेले आहेत.
दया पवार प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणारे यंदाचे दया पवार स्मृती पुरस्कार आज जाहीर करण्यात आले. कवी आणि लेखक वीरा राठोड, लोककलेचे अभ्यासक डॉक्टर गणेश चंदनशिवे आणि छायाचित्रकार सुधारक ओलवे यांना यंदा दया पवार स्मृती पुरस्कार जाहीर झाले आहेत. 5000 रुपये आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. येत्या 20 सप्टेंबरला प्रभादेवीच्या रवींद्र नाट्य मंदिरामध्ये या पुरस्कारांचं वितरण ज्येष्ठ नाटककार प्रेमानंद गजवी यांच्या हस्ते होणार आहे. दया पवार प्रतिष्ठानच्या अध्यक्षा हिरा पवार यांनी आज ही माहिती दिली. ब्राझीलमध्ये रिओ दी जानेरो इथं सुरू असलेल्या पॅराऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताच्या देवेंद्र झाझरियानं भालाफेकीमध्ये नवा विश्वविक्रम करत सुवर्णपदक पटकावलं आहे. 63.97 मीटर अंतरावरती भाला फेकून त्यानं स्वतःचाच यापूर्वीचा विक्रम मोडीत काढला. याआधी 2004च्या अथेन्स ऑलिम्पिकमध्ये त्यानं 62.15 मीटर अंतरावरती भाला फेकून सुवर्णपदक पटकावलं होतं. पॅराऑलिम्पिकमध्ये 2 सुवर्णपदकं मिळवणारा देवेंद्र हा एकमेव भारतीय ॲथलीट ठरला आहे. 2004मध्ये अर्जुन पुरस्कार आणि 2012मध्ये पद्मश्री देऊन त्याचा गौरव करण्यात आला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देवेंद्रचं अभिनंदन केलंय. त्यानं केलेल्या कामगिरीचा साऱ्या देशाला अभिमान आहे अशा शब्दात पंतप्रधानांनी गौरव केलाय. रिओ ऑलिम्पिकमध्ये भारतानं आतापर्यंत 2 सुवर्ण, 1 रौप्य आणि 1 कांस्य अशी एकूण 4 पदकांची कमाई केली आहे. आणि आता बातमी हवामानाची. गेल्या 24 तासामध्ये मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडलाय. येत्या 36 तासामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळामध्ये मराठवाड्यासह कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 31 आणि किमान 24, नागपूर 32 आणि 23, पुणे 28 आणि 22, औरंगाबाद 31 आणि 24, नाशिक 29 आणि 22, कोल्हापूर 25 आणि 22, रत्नागिरी 29 आणि 25, सोलापूर 23 आणि 21 आणि अमरावती किमान 20 अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. अफगाणी राष्ट्राध्यक्षांच्या उपस्थितीत नवी दिल्लीत उभय देशादरम्यान 3 करारांवर स्वाक्षऱ्या. एम्ब्रेअर विमान खरेदीतल्या गैरव्यवहारांच्या आरोपांची सीबीआयमार्फत चौकशीची संरक्षण मंत्रालयाची मागणी. देशभरात हिंदी भाषा दिवस साजरा, नवी दिल्लीत राष्ट्रपतींच्या हस्ते राजभाषा पुरस्कारांचं वितरण. कावेरी जलवाटप प्रकरणी बंगळुरुमधील परिस्थिती आता पूर्वपदावर, 16 पोलीस ठाण्यांच्या क्षेत्रातील संचारबंदी मागे. विदर्भ आणि मराठवाड्यातील दुग्ध उत्पादन वाढीसाठी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाशी सामंजस्य करार, मुख्यमंत्री. राज्यात गणरायाच्या विसर्जनासाठी जय्यत पूर्वतयारी, पोलिसांकडून सर्वत्र कडक सुरक्षा व्यवस्था तैनात. दया पवार स्मृती पुरस्कार जाहीर, लेखक वीरा राठोड, प्राध्यापक गणेश चंदनशिवे आणि छायाचित्रकार सुधारक ओलवे यंदाचे मानकरी. आणि रिओ पॅराऑलिम्पिकमध्ये भारताच्या देवेंद्र झाझरियानं भालाफेकीमध्ये स्वतःचाच विश्वविक्रम मोडीत काढत पटकावलं सुवर्णपदक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. ब्राझीलमधल्या रिओ दी जानेरो इथं सुरू असलेल्या पॅराऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतीय खेळाडूंनी लक्षवेधी कामगिरी केली आहे. भारतानं आतापर्यंत 2 सुवर्ण, 1 रौप्य आणि 1 कांस्य अशी 4 पदकांची कमाई केली. या पार्श्वभूमीवरती देशातील दिव्यांग खेळाडूंची सद्यस्थिती आणि ते करत असलेली लक्षवेधी कामगिरी या विषयावरती अधिक चर्चा करण्यासाठी क्रीडा पत्रकार सुनील लवाटे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.